21 कोटी रुपये 2 वर्षापासून अखर्चित. जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना मिळेना वेळ. अखर्चितची माहिती संबंधितांना नोटीससाठी फुरसतच मिळत नाही. पालकमंत्र्यांनी बोलावलेली मीटिंगच ढकलली पुढे. जिल्हा परिषदेतील विविध विभागाकडे तब्बल 21 कोटी रुपये 2 वर्षापासून अखर्चित आहेत. यावरून पालकमंत्र्यांनी जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठकीत अधिकाऱ्यांना फटकारले होते. अशा अधिकाऱ्यांकडून अखर्चितची माहिती घ्यावी आणि संबंधितांना नोटीस द्यावी असे आदेशसुद्धा दिले होते. त्या अनुषंगाने सोमवारी दिनांक 20 ऑगस्ट रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बैठक बोलावली होती. मात्र अखर्चित निधीची माहिती संकलित करण्यास अधिकाऱ्यांना फुरसतच मिळाली नाही. शेवटी बैठकच लांबणीवर टाकण्यात आली आहे. जिल्हा परिषदेला दरवर्षी जिल्हा नियोजन समिती, विविध योजना आणि सेस फंडातून कोट्यवधी रुपये प्राप्त होतात. हा निधी विकासात्मक बाबींवर खर्च करणे अपेक्षित आहे. परंतु विभागाकडून गतिमान पद्धतीने कामे केल्या जात नाही. परिणामी निधी मोठ्या प्रमाणात अखर्चित राहतो. शेवटी अखर्चित निधी ग्रामपंचायत स्तरावर वितरित केला जातो. अन्यथा शासन दरबारी निधी समर्पित करण्याची वेळ जिल्हा परिषद प्रशासनावर येते. 2022-23 आणि 2023-24 मध्ये प्राप्त झालेल्या निधीतून बांधकाम क्रमांक 1 20 कोटी 8 लाख 58 हजार, बांधकाम क्रमांक 2 8 कोटी 12 लाख 28 हजार, सिंचन 3 कोटी 7 लाख 46 हजार, आरोग्य विभाग 2 कोटी 1 लाख 49 हजार, पशुसंवर्धन विभाग 2 कोटी 22 लाख 99 हजार, शिक्षण विभाग 1 कोटी 15 लाख 89 हजार, समाज कल्याण 1 कोटी 16 लाख 18 हजार, पंचायत विभाग 1 कोटी 10 लाख 58 हजार, पाणीपुरवठा विभाग 6 लाख 59 हजार, एकूण 21 कोटी 1 लाख 55 हजार. पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या इमारत बांधकामासाठी 2 वर्षापूर्वी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी मंजूर झाला होता. त्यानुसार इमारतीचे बांधकाम करून घेणे आवश्यक होते. मात्र अद्यापपर्यंत बांधकाम झालेच नसल्याची माहिती समोर आली आहे. आता पशुसंवर्धन विभागाने प्राप्त झालेला निधी बांधकाम विभागाकडे वळता केल्याचे सांगून हातवर केले आहे. यावरून स्वतःच्या अंगावर आलेला चेंडू पशुसंवर्धन विभागाने थेट बांधकाम विभागाकडे टोलावल्याचे स्पष्ट दिसून येते. यावर पालकमंत्र्यांनी ॲक्शन घ्यावी. या प्रकारामुळे संतापलेल्या पालकमंत्री संजय राठोड यांनी बांधकाम विभाग 1 आणि 2, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता, जिल्हा आरोग्य अधिकारी, पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले होते. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बैठक बोलावली होती. मात्र अखर्चित निधीची माहिती संकलित करण्यास अधिकाऱ्यांना फुरसतच मिळाली नाही.
शेवटी बैठक लांबणीवर टाकण्यात आली आहे. पशु कार्यकारी अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. वैयक्तिक लाभाच्या अनेक योजना राबविण्यात येतात. या योजनांसाठी जिल्हा परिषद सेस फंडातून मोठ्या प्रमाणात निधी देण्यात येते. मात्र बऱ्याच वेळा अधिकारी कर्मचाऱ्यांकडून याद्या बनवण्यास विलंब केला जाते. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी लक्ष देणे आवश्यक झाले आहे.